उज्ज्वल निकम साहेबांना मी अ, खूप खूप शुभेच्छा देते. त्यांची आज राज्यसभावरती निवड झालेली आहे. पण आज खूप मोठा प्रश्न आहे की आज उज्ज्वल निकम साहेब सारखे वकीलची गरज आज महाराष्ट्राला आहे आणि आज जे संतोष देशमुख हत्या प्रकरण आहे त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्र आज त्यांच्याकडून बघत आहे. जसे त्यांनी खूप मोठे मोठे आरोपी लोकांना, खूप मोठे मोठे डॉनसारखे लोकांना फाशीची सजा अम, अ, दिली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना यश प्राप्त केलेलं आहे. तसंच आज पूर्ण महाराष्ट्र उज्ज्वल निकम साहेबकडून खूप आशाची नजरोने बघ बघत आहे की लवकरच लवकर वाल्मिक कराडला अ, फाशीची सजा होतील याच्यामध्ये. आणि आज असे चांगले वकीलची इतकी लवकर राज्यसभावरती नियुक्ती झालेली आहे, तो मला असं नाही वाटत की आज उज्ज्वल निकम साहेब अ, पेक्षा चांगलं कोणी व्यक्ती अस- ये केस लढू शकतात. तो आज जसे की नियम आहे की दोन पदावर राहू शकत नाही, सरकारी वकील असताना तुम्ही लोकसभावरती जाऊ शकत नाही. तुम्ही इज- उज्ज्वल निकम साहेबाला हात जोडून कळकळीची विनंती करते की तुम्हाला एक पदाचा राजीनामा द्यावा लागणार आहे. तो आज मी एक हात जोडून कळकळीची विनंती करते की राज्यसभावर तुम्हाला कोणी बोलू देणार नाही, पण आज महाराष्ट्राला तुमच्यासारखे खूप चांगले व्यक्तिमत्व, न्याय न्याय व्यवस्थाला गरज आहे, जनताला गरज आहे. तर तुम्ही कृपया करून अ, राज्यसभेचा राजीनामा द्या, वकिलीचे राजा सरकारी वकिलीचे राजीनामा देऊ नका. आणि या संतोष देशमुख हत्या प्रकरणमध्ये जे लोकांना आज तुमच्याकडून अपेक्षा लावली आहे त्या अपेक्षा तुम्ही पूर्ण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.